श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे बहात्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण द्वितीया, शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ सावेडी रोड अहमदनगर येथे दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण, दिनांक अठरा सात एकोणीसशे एकोणनव्वद. प्रश्न आहे, आम्हा सर्वांचे मन फार चंचल आहे, त्याला कसे स्थिर ठेवावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्हा लोकांचे मन अतिशय चंचल आहे ह्याची आम्हाला कल्पना आहे. तुमचे मन फक्त आमच्यासारख्या सत्पुरुषांजवळच स्थिर होऊ शकेल. त्यासाठी तुम्ही सतत सहवास घ्या. सहवासाने तुमच्यावर संस्कार होतील व हळूहळू तुमचे मन स्थिर होईल. मन स्थिर करण्यासाठी प्रथम तुमच्या मनाची तशी तयारी पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिले पाहिजे. पहा ना, तुम्ही पाण्याच्या प्रवासाला होडीमधून जात असाल व तुम्हाला पोहता येत नसेल तर तुमची फार मोठी पंचायत होते, कारण सर्वत्र पाणीच पाणी असल्याने ह्या प्रवासात खाली उतरता येत नाही. शिवाय एस टी सारखे इथे थांबेही नसतात किंवा रेल्वेसारखी स्टेशने नसतात. खाली पाय ठेवायला दगडही नसतात. म्हणून पोहता आले पाहिजे तरच प्रवास व्यवस्थित होऊ शकतो. आमच्या सहवासात व आमच्या उपदेशातून तुम्हाला निश्चित आनंद मिळेल. त्यामुळे तुमच्या मनाला सौख्य तर मिळेलच, शिवाय मनाला विश्रांती देखील इथेच मिळेल. देहाची विश्रांती कुठेही घेता येते, परंतु मनाला कुठेही विश्रांती मिळत नाही. आम्ही तुमच्यापुढे जे विचार मांडतो तो तुमच्यासाठी उपदेश ठरतो. त्यावर घरी गेल्यानंतर चिंतन करा, मनन करा, त्यातून नवनवीन अर्थ बाहेर पडतात. त्यामुळे मनाला विरंगुळा मिळतो व विशेष आनंद मिळतो. आजकाल घरोघर टी व्ही, रेडिओ इत्यादी साधने मनाला विरंगुळा देण्यासाठी घेतलेली असतात. ही साधने तुम्हाला आनंद देतात असे वाटते, पण हा तात्कालिक आनंद आहे. भौतिक साधने ही शेवटी दुःखच देणार, कायम सुख देऊ शकणार नाहीत. कायम सुख देणारे सगळ्यात उत्तम साधन म्हणजे ईश्वर साधना. तुम्ही ईश्वर साधनेकडे वळा, ईश्वराचा गुरूंचा सहवास घ्या, त्यातून आपोआप आनंद मिळतो. तुम्ही झाडाजवळ गेलात तरच तुम्हाला गार वारा लागेल ना. तुम्ही तुमचे मन मोकळे ठेवा, म्हणजे त्यात उत्तम विचार सुचू लागतील.
अशी विचाराने निर्माण होणारी शक्ती एक वेगळ्याच प्रकारचा आनंद देऊन जाते. आजकाल वैज्ञानिक शिक्षण वाढले आहे. लोकांना अकारण शंका येतात. ह्याला काही अर्थ नाही. ज्यांच्याकडे T V, radio, fridge, air conditioner वगैरे आहे तेच जगू शकतात व इतर जे गरीब आहेत, ज्यांच्याकडे काही नाही, ते जगू शकत नाहीत का? तेही आनंदाने जगतात. त्यांचे मोठे घर नसेल, बंगला नसेल, ते दारापुढे फक्त सतरंजी अंथरून त्यावर आनंदाने झोपतात व जगतात. कोणीही मरत नाही. हीच ईश्वरी शक्ती आहे. ही शक्ती सर्वांची काळजी घेते. तुम्ही उपाशी उठता, पण तुम्हाला जेवायला घालूनच नंतर झोपवले जाते. माझ्या कल्पनेप्रमाणे तुमच्यापेक्षा ते लोक जास्त सुखी आहेत ज्यांना रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या झोप लागते. सकाळी ते ताजेतवाने होऊन उठतात व कामधंद्याला निघतात. याउलट तुम्हाला रात्री झोप येत नाही. याचे पैसे द्यायचे आहे, त्याची हुंडी सोडवायची आहे, या काळजीने तुम्ही चिंताग्रस्त असता. ईश्वराची दिव्य शक्ती सर्वांचे संरक्षण करते. तुम्ही माझ्याकडे पाहून जगा. मी सदैव आनंदी असतो. मी सर्व भार ईश्वरावर सोपवलेला आहे. मी निवांत राहतो. माझा ठाम निश्चय आहे की मी माझ्या जीवनात ह्याप्रमाणे वागणार आहे. तुला द्यायचे तर दे किंवा देऊ नकोस, परंतु माझ्या वागण्यात काही फरक पडणार नाही. तुमच्या मनाला फक्त आमच्या विचारातून व उपदेशातूनच स्थिरता मिळेल, इतर कशातूनही मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वार्षिक बैठक, दिनांक एकवीस पाच एकोणीसशे एकोणनव्वद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. यावर्षी नगर सत्संग मंडळाची बैठक थोडी उशिरा घेण्यात आली. याचं प्रमुख कारण म्हणजे दरवर्षी पाडवा झाल्यानंतरच्या पहिल्या रविवारी सत्संग मंडळाची बैठक घेत असत. यावर्षी प्रकृती अचानक बिघडल्यामुळे ही बैठक आपण ठरल्यावेळी घेऊ शकलो नाही, पण तदनंतर ही बैठक केव्हातरी घेण्यात येईल असे मी ठरवले होते. आजही माझी प्रकृती वास्तविक तितकीशी बरी नाही. या बैठकीला मी उपस्थित राहू शकेन असे सांगितल्यामुळे या वर्षीची बैठक आज घेण्यात आली. पुढल्या वर्षी सुद्धा ही बैठक होईल, पण ती पाडव्यानंतरचा जो रविवार येईल त्या दिवशीच होईल. आता हे वर्ष जरी अशा प्रकारे गेले असले तरी पुढच्या वर्षी आपल्याला परंपरेने सुरुवात करता येईल.
ही वार्षिक बैठक आपण तुम्ही वर्षामध्ये काय सेवा केली, तुम्ही तुमचे धोरण काय आखले आहे किंवा तुम्ही जी वर्षभर सेवा केलीत त्यातूनच कुठली कार्य केलीत, तुम्ही जी सेवा केलीत त्यात मला आनंद मिळाला की नाही हे पाहण्यासाठी व तुम्हाला नवीन सुरुवात करून देण्यासाठी आत्ताची बैठक आहे. आपण हे जे सत्संग स्थापन करून एक प्रकारची संघटना निर्माण केली आहे, ही संघटना निर्माण करण्याच्या पाठीमागे माझा हा एकच हेतू आहे की अनेक शिष्य असू शकतील, अनेक भक्त असू शकतील, पण काही वेळेला काय होते की कोणाचा कोणाशी परिचय नसतो, कोणाचा कोणाशी संबंध नसतो. जो येतो तो स्वतंत्र बाजारात गेल्यासारखा होतो. बाजारात काही कोणाच्या ओळखीची गरज नसते. तसे गुरूंनी आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण हे जे कार्य उभे करणार आहोत किंवा आपली ही जी कार्यपद्धती आहे त्याला सुसंगतपणा येण्यासाठी सर्व भक्तांचे सहकार्य त्यास लाभावे यासाठी हा सत्संग स्थापन केलेला आहे. आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी सत्संग स्थापन झाले त्यांची उच्च देवता कोण असेल तर ही जी आत्ता आसनावर बसली आहे ती उच्च देवता आहे आणि ते त्या सत्संगाचे अधिष्ठान आहे. ठिकठिकाणी आम्ही लोकांना सांगतो की आपल्या सत्संगाला ईश्वराचे अधिष्ठान लाभलेले आहे. हे ईश्वराचे अधिष्ठान म्हणजे ईश्वरातर्फे नेमलेले हे जे गुरु आहेत त्यांचे अधिष्ठान आहे. तेव्हा हा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी ह्या सत्संगासाठी हजर राहत जा असा आम्ही तुम्हाला संदेश दिलेला आहे. हा सत्संग स्थापन करण्यामागे तुम्हा लोकांना आपल्या कार्यासाठी नवीन अंश निर्माण व्हावा, आपली कर्तव्याची बुद्धी जागृत व्हावी असा उद्देश आहे. आपण गुरुसेवक आहोत, आपण शिष्य आहोत, आपण भक्त आहोत, हे तर केव्हाही सत्य आहे. पण आपल्या मनाला संस्कारित करण्यासाठी किंवा आपल्या मनाला शिकवण्यासाठी एक जिवंत मूर्ती समोर पाहिजे. काही वेळेला असे बोलत असतात की लोक व्यक्तीपेक्षा मूर्तीला जास्त महत्त्व देतात, व्यक्तीला त्या मानाने कमी महत्त्व देतात. वास्तविक मूर्ती त्याच्याशी बोलत नसते, त्यांना काही सांगत नसते. त्यांनी डोळ्यासमोर जरी मूर्ती आणण्याचा प्रयत्न केला तर जे समोर येऊ नये ते समोर येते. हे सगळे माहिती असले तरी व्यक्ती ही दुय्यम दर्जाची ठरते. व्यक्तीसमोर गेल्यावर मनुष्य स्थिर झाला पाहिजे, ते काय सांगतात याचा विचार करता आला पाहिजे. पण हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणूनच तुमच्या डोळ्यासमोर ही जी मूर्ती आहे तिला तुम्ही अधिष्ठान मानून ती काय सांगते या गोष्टीकडे लक्ष ठेवावे. श्री गुरुदेव दत्त. आजच्या ह्या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.